राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या दुहेरी हत्याकांडातील आरोपी चोवीस तासात गजाआड करण्यात अहमदनगर येथील स्थानिक अन्वेषण विभाग पथकाला यश आले असून पोलीस पथकाने आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून धरपकड करत गजाआड केले. दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाकडून मुख्य आरोपीला दहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव वय बावन्न वर्ष तसेच ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव वय बेचाळीस वर्षे हे वकील दाम्पत्य तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे राहत असून ते दोघेही राहुरी येथील न्यायालयात वकिली व्यवसाय करत होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारपासून बेपत्ता झाले होते. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या आदेशावरून राहुरी येथील पोलीस पथक तसेच अहमदनगर येथील स्थानिक अन्वेषण विभाग पथकातील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथके आरोपीचा शोध घेत होते. दरम्यान पोलीस पथकाने मानोरी ते राहुरी रस्त्यावरील तसेच राहुरी न्यायालय परिसरातील C C T V footage तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व वकील दाम्पत्याकडे कोणकोणत्या आरोपीचे वकीलपत्र आहे याबाबत माहिती घेत असताना राहुरी न्यायालय परिसरात तसेच मानोरी परिसरामध्ये एक संशयित कार दिवसा व रात्रीच्या वेळी गेलेली दिसून आली. सदर कारचा शोध घेत असताना रेकॉर्डवरील सराईत आरोपी किरण दुशिंग राहणार राहुरी याच्या वॉरंटचे प्रकरण आढाव वकील दाम्पत्याकडे असल्याचे व सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसून आलेल्या संशयित कार किरण दुशिंग वापरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकाने सराईत गुन्हेगार किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग वय बत्तीस वर्ष राहणार उमरे तालुका राहुरी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल व बारकाईने तपास केला. त्याने मागील काही दिवसापासून त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे राहणार येवले आखाडा, शुभम संजित महाडिक राहणार गणपतवाडी शाळेजवळ मानोरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे, बबन सुनील मोरे दोघे राहणार उमरे तालुका राहुरी यांना हाताशी धरून कटकारस्थान करत न्यायालयीन खटल्याच्या कामकाजाकरिता आढाव दाम्पत्याला बोलवून घेतले. त्यानंतर त्यांना किरण दुशिंग याने स्वतःच्या गाडीत बसवून आढाव दाम्पत्याच्या घरी घेऊन गेले. घरामध्ये दोघांचे हातपाय बांधून ठेवून पाच लाख रुपये खंडणीची मागणी केली, परंतु वकील दाम्पत्याने त्यांना पैसे देण्यास नकार दिला. तेव्हा आरोपींनी त्यांच्या घरामध्ये पाच ते सहा तास त्यांचा छळ केला. त्यानंतर त्यांना वकील दाम्पत्याच्या गाडीत बसवून मानोरी गावच्या बाहेर घेऊन जाऊन रात्रीच्या सुमारास दोघांच्या डोक्यात प्लॅस्टिक पिशव्या घालून त्यांचा श्वास गुदमरून निर्घृण खून केला. नंतर त्यांचे मृतदेह उमरे येथील स्मशानभूमीत असलेल्या विहिरीमध्ये मोठे दगड बांधून टाकून दिले व त्यानंतर वकील दाम्पत्याची गाडी राहुरी न्यायालय परिसरात लावली, अशी माहिती आरोपींनी दिली.
पोलीस पथकाने आरोपी किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग वय बत्तीस वर्ष राहणार उमरे, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे वय तेवीस वर्ष राहणार येवले आखाडा, शुभम संजित महाडिक वय पंचवीस वर्ष राहणार गणपतवाडी शाळेजवळ मानोरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे वय वीस वर्ष राहणार उमरे या चार जणांना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेतले. या घटनेतील बबन सुनील मोरे राहणार उमरे हा आरोपी अद्याप फरार असून पोलीस पथके त्याचा शोध घेत आहे. किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी खून, जबरी चोरी, घरफोडी, खंडणी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे. या घटनेतील मयत ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची बहीण लता राजेश शिंदे वय अडतीस वर्ष राहणार संगमनेर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन, तीनशे त्रेसष्ट, दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अटक केलेल्या चार आरोपींना दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता राहुरी येथील न्यायालयासमोर हजर केले. यावेळी न्यायालयातील एकाही वकिलाने आरोपीचे वकीलपत्र घेतले नाही. त्यामुळे दुपारी साडेतीन वाजेपर्यंत न्यायालयीन कामकाज ठप्प राहिले होते. त्यानंतर न्यायालयाने यातील मुख्य आरोपी किरण दुशिंग याला सहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. तर भैया उर्फ सागर खांदे, शुभम महाडिक, हर्षल ढोकणे या तीन आरोपींना सशर्त अटीवर एक दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे हे करत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.